नमस्कार. कालच मरगाई मंदिर ट्रस्टीचे अध्यक्ष विष्णुपंत नागरगोजे यांनी मुलाखतीमध्ये आपल्या मीडियाद्वारे सांगितलं की बेडगावचे सरपंच मरगाई देवीच्या ट्रस्टीच्या रस्त्याच्या कामामध्ये अडथळा आणत आहेत. तसं काही कोणतीही गोष्ट नाही, कारण मरगाई देवी मंदिरचं काम सुरुवातीपासून मंजूर करण्यापासून मी त्याचा पाठपुरावा केलेला आहे आणि माननीय नामदार पालकमंत्री साहेब सुरेशभाऊ खाडे साहेब यांच्या माध्यमातून एवढा भरघोस निधी मी मंजूर करून घेतलेला आहे. आणि मीच निधी मंजूर करून आणला असताना त्या कोणत्या कामामध्ये मी अडचण करेल का ती मरगाई देवीलाच माहीत आहे. पण त्यांच्या गैरसमजुतीतून हे त्यांनी वाक्य काल केलेलं आहे. मुळात म्हणजे सद्य परिस्थिती म्हणजे काय, तिथं खोकेधारक 8 ते 10 आहेत. त्या खोकेधारकांना आपण 3 वेळा नोटीस दिलेली आहे आणि नोटीस दिल्यानंतर काही कायदेशीर बाबी तपासून ती खोकीधारकांना त्यांच्या चर्चेतून ती खोकी साईडला काढून तो रस्ता करण्यात येणार आहे. आणि तशी चर्चासुद्धा त्या खोकीधारकांच्या बरोबर आमची ग्रामपंचायतची, आमची काही नेते मंडळाची झालेली आहे. पण गैरसमजुतीतून त्यांनी काल मुलाखत दिली. खरोखरच मला ते आश्चर्य वाटलं. अशी मुलाखत त्यांनी द्यायला नाही पाहिजे होती, कारण त्या मंदिराचे जे ट्रस्टी अध्यक्ष आहेत, कारण त्यांचा मान मोठा आहे, त्यामुळे मी पण त्यांच्यावर जास्त काही बोलू शकणार नाही. पण लवकरात लवकर त्यांनी जी मागणी केलेली आहे त्या मागणीचा आम्ही पाठपुरावा करून ते उर्वरित रस्त्याचं काम पूर्ण करू.
सरपंच साहेब यांनी माझ्याबरोबर सकाळीच त्यांनी संपर्क साधून कालच्या विषयासंदर्भात चर्चा केली की त्यांनी आश्वासन दिलं आणि गाडीदारावर चर्चा करून त्यांच्यातून पुढं मार्ग काढण्याचं ठरलेलं आहे. काल बेडगावचे सरपंच यांच्यावर मी जी टिप्पणी दिली किंवा बातमी दिली त्यामध्ये असं मी बोलता बोलता बोलण्याच्या योगामध्ये आज देवस्थानच्या बऱ्याच गोष्टीमध्ये सरपंच साहेबांनी निधी हा उपलब्ध करून देवस्थानचे काम त्यांनी करत आणलेलं आहे. आणि आज शेवटच्या क्षणापर्यंत रस्त्याच्या ज्या खोकीधारकांच्या कामामध्ये अडथळा निर्माण झाला असा शब्द आमच्या तोंडून गेलेला आहे. आणि त्यामध्ये सरपंचांनी जी भूमिका घेतलेली आहे ती भूमिका योग्यच होती. त्यांनी गाळेधारकांना नोटिसा काढल्या, त्यांच्याबरोबर चर्चा केलेली आहे, सामोपचारानं विषय मिटवायचा असं त्यांनी ह्या बातमीच्या अगोदर त्यांनी चर्चा पण केलेली आहे.